नमस्कार. आज तारीख आहे बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस आणि मी आलोय आमच्या कुलदेवतेकडे. राणे कुटुंबियांची जी कुलदेवता आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील ना नारिंग्रे गावी गांगेश्वर गांगोबा हे देवस्थान आहे. हे आमचे कुलदेवता आहे, इथे कुलदैवत आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे येतो. आणि मी आता म्हटलं की अनावच्या आमच्या घरच्या आरा आकाराकडे, ग्रामदेवतेकडे, कुडाळेश्वराकडे सगळीकडे नमन केल्यानंतर म्हटलं आता देशहितासाठी एक जे कार्य हाती घेतलं आहे ते म्हटलं तर तेवढं सोपं नाही आहे. जेव्हा कठीण कार्य सोपं करायचं असेल त्यावेळी प्रत्येकाने आपल्या धर्मातल्या इष्टदेवतेकडे प्रार्थना करायची असेल असते आणि जो तो आपापल्या श्रद्धेप्रमाणे ते करतो. मग ते मुस्लिम असू देत, हिंदू असू देत, ख्रिश्चन असू देत, कोणीही असू देत, कोणत्याही जाती धर्मातील असू देत, तर त्याच श्रद्धेपोटी, त्याच भावनेपोटी मी कोणी मोठा नेता नाही आहे, मी एक नॉर्मल माणूस आहे, तुमच्यातलाच एक आहे Bala Rane. पण जे काही कार्य हाती घेतोय पंधरा ऑगस्ट, इतर आतापर्यंत मी उपोषणं खूप केली, पण जे काही मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जे काही उपोषण करतोय ते माणूस माणसासारखा जगावा या प्रार्थनेपोटी मी करतोय. आणि हे करत असताना माझं कोणत्याही धर्माविरुद्ध तेढ नसून मानवतेला काळीमा फासणारे जे कोण मानव जातीत राहून जनावरांसारखे कृत्य करतात, जनावर म्हणणं सुद्धा चुकीचं वाटतंय. मी इथे देवळात बसल्यामुळे मला शब्दांची मर्यादा येत आहेत. आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे शांत आणि सभ्य भाषेत मी एवढंच सांगतो, आज मी माझ्या कुलदेवतेचं स्मरण करायला आलो आणि इथून पुढच्या कार्यासाठी माझ्या हातून कोणती चूक घडू नये म्हणून ईश्वराच्या मी कृपा आणि ईश्वरी शक्ती मी सोबत घेऊन जायला आलो. मी आनंदी नाहीये पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं उपोषण करण्यासाठी, पण मी दुःखी पण नाहीये. कारण इथे बघत असाल, मी आज मंदिरातल्या बाहेरच्या हॉलमधील ते गीता संदेश तुम्हाला सांगतोय. हाच संदेश घेऊन मी हिंदू धर्मासाठी, राष्ट्रधर्मासाठी, मानवतावाद जपण्यासाठी, मी तर म्हणेन माणुसकीचा धर्म जपण्यासाठी ह्या गीता संदेश इथे मी वाचून दाखवतोय. आणि त्याच संदेशाला मी फॉलो करून मी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं जे उपोषण आहे त्याची इतिहासात नोंद होण्यासारखं माझ्या हातून कार्य घडेल आणि घडावं ही प्रार्थना घेऊन मी माझ्या कुलदेवतेकडे मी आलोय. गांगेश्वर गांगोबा शंकराचं आदस्थान आहे.
शंकर देवता म्हटल्यानंतर तिसरा डोळा असा उल्लेख केला जातो. ईश्वरी कृपेने माझ्यावर बरसात करावी आणि मलाही तिसऱ्या डोळ्यातून मला काय दिसलंय ते व्यक्त प्रशासनाकडे, इतरांकडे करण्याची मला ताकद द्यावी, एवढंच मी म्हणतोय. चेहरा माझा आज जरा निस्तेज झालाय, कारण इच्छेविरुद्ध काही गोष्टी मला कराव्या लागणार आहेत त्या दिवशी, पण कायदा हातात न घेता, कायद्याचा सन्मान ठेवून, कारण आम्हाला आम्ही आजपर्यंत आणि यापुढे सुद्धा गीतेच्या संदेशावरच जगतोय आणि जगणार. तो म्हणजे बघा, केल्याशिवाय मिळत नाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळालं, केल्याशिवाय मिळालं नाही येते, मोफत घेणार नाही. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जे स्वातंत्र्य मिळालं मोफत मिळालं नाहीये, बऱ्याच जणांना बलिदान द्यावं लागलं. केलेले फुकट जात नाही आणि निराश होणार नाही. जे मृतात हुतात्मे झाले ते फुकट गेले नाहीत, पण निराश होणार नाही म्हटलं तर इथे एक वाक्य येतंय, कदाचित ते आज आत्मे निराश झाले असतील की आम्ही स्वातंत्र्य मिळवल्यानंतर पाकिस्तानातही शांतता लाभली पाहिजे होती आणि आपल्या हिंदुस्थानातही शांतता लाभली पाहिजे होती, कारण दोन देश वेगवेगळे झाल्यानंतर तरी शांतता होईल या उद्देशाने हे दोन देश झाले होते. आता ह्या मंदिरात असल्यामुळे शब्दांची आणि वाक्यांची मर्यादा ठेवून एवढंच सांगतोय, मला वाटतंय एकंदर परिस्थिती पाहता की आपण वेळीच जागृत आणि डोळे उघडे ठेवून नाही जगलो तर हिंदुस्थानच्या निर्मितीसाठी, हिंदुस्थानची निर्मिती नव्हे हिंदुस्थानच होता हा, हिंदुस्थान देशात या आपल्या ज्यांनी आपले प्राण दिले त्यांचं बलिदान फुकट जाता नये म्हणून माझं बलिदान देण्यासाठी आर्या पारची लढाई वैचारिक, हातात शस्त्र नाहीये, हा आपण लेखणी आहे माझ्यात, आणि वैचारिक वैचारिकतेने काही काही प्रश्न मी प्रशासनास त्या दिवशी विचारेन. वाद नाही आहेत ते, प्रशासनाशी संवाद होतील आणि हे संवाद पूर्णतः लाईव्ह असतील. तुम्ही बघा बाळा कसं आणि काय विचारतोय ते. जर उत्तर प्रशासन नाही देऊ शकला तर प्रशासनात अडचणी आहेत.
पुढचा पॉइंट आहे गीता संदेशमधला, काम करण्याची शक्ती तुझ्यात आहे. हे मी नेहमी माझ्या झोपताना अगोदर मी सांगतो आणि उठताना हे पुन्हा वाक्य मी डोक्यात ठेवतो. येस, काम करण्याची शक्ती बाळा तुझ्यात आहे. आणि या शक्तीच्या जोरा जोरावर मी गेली वयाच्या अठ्ठेचाळीस, सध्या माझं वय अठ्ठेचाळीस आहे, वयाच्या अठ्ठेचाळीस वर्षापर्यंत माझ्यात असलेल्या शक्तीच्या जोरावर मी सगळ्याशी संघर्ष केला. न्यूनगंड ठेवणार नाही हेही वाक्य मी पाळतो. पुढचं काय आहे गीता संदेशमध्ये, काम करीत जा, हाक मारीत जा, मदत तयार आहे. काम करीत जाणार आहे, हाकही मारणार आहे. त्या दिवशी सव्वीस जानेवारी आपल्या सौ पंधरा ऑगस्टला मी माझं भारतीय नागरिक म्हणून माझं मी काम करणार आहे आणि त्या दिवशी तुम्हाला हाकही मारणार आहे. मदत तयार आहे. मला अजून काही माहिती नाही, ते ईश्वरालाच माहिती. आणि ईश्वरी कृपेची कोणाचीच मदत नसली तरी ईश्वरी कृपेची मला मदत असेल त्या दिवशी. हे पूर्ण घंटा वाजली बघा, हे संकेत घेऊनच मी चाललो. विश्वास घालवणार नाही मी. हे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस राष्ट्रहितासाठी क उपोषण जे करतोय त्यावेळी मी कुडाळचे पोलीस निरीक्षक, मी कुडाळ पोलिसांच्या हद्दीत असल्यामुळे, पानबाजार हा कुडाळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत येत असल्यामुळे कुडाळ पोलिसांना मी एक विश्वास दिलाय की मी बेताल वक्तव्य, धर्माधर्मात तेढ निर्माण होईल, रक्तपात होईल, दंगल होईल असं कोणतंही वक्तव्य मी करणार नाही. हा मी विश्वास दिलाय, तो विश्वास मी घालवणार नाही. हे सगळे गीतेचे संदेश फॉलो करून मी तुम्हाला एकच सांगणार, हात जोडून एकच संदेश सांगतोय की जे मी करतोय त्याच्याकडे मनोरंजन म्हणून जर पाहिलात तर तुमच्या माना तुटल्या जातील. सर तनसे गुज सर तनसे जुदा केलं जाईल. त्याच्यामुळे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसचं उपोषण तुम्ही कोणत्या अँगलने घेणार, काय त्याच्यातून बोध घेणार हे तुम्ही पहा. मी हा जो काही गीताचा संदेश आहे त्याप्रमाणे युद्धभूमीवर अवतरतोय पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, कोणतेही शस्त्र हातात न घेता, वैचारिक शास्त्राच्या जोरावर, लेखणी शैलीच्या जोरावर आणि जे आमचे पूर्वज मारले गेले त्यांच्या आत्म्यांच्या साथीने सोळा ऑगस्टपासून माझ्यात ते आत्मे येतील आणि बोलतील. सतरा ऑगस्टला बांगलादेशात जे कोण मारले गेले आपले हिंदू बांधव बरेच, त्यांच्यातले आत्मे कदाचित येतील. म्हणजे हा कार्यक्रम खूप मोठा आहे. संचार होईल कदाचित माझ्यात. मी माझ्या परीने काळजी घेईन, पोलिसांनी आपल्या परीने काळजी घ्यायची. आणि पोलिसांना पुन्हा एकदा सांगतो, गीतेच्या संदेशाने मी चाललोय.
ह्याच्यात कोणी व्यत्यय आणत असेल तर तुम्ही बघायचं. माझा आतापर्यंत ट्रॅक रेकॉर्ड पाहता मी लेखणीच्या जोरावर सगळे संघर्ष केलेत, बोलून संघर्ष केलेत, शस्त्राने नव्हे शास्त्राने. पुन्हा एकदा सांगतो, वैचारिक शास्त्राने आतापर्यंत लढा दिलाय आणि या पुढचा लढा वैचारिक शास्त्राने जर होत नसेल तर हिंदूंना आपली शस्त्र बाहेर काढावी लागतील. एवढंच या मंदिरात बसून मी आज तुम्हाला सांगतोय. शिवाजी महाराजांना सुद्धा मंदिरं वाचवण्यासाठी शस्त्राचा वापर करावा लागला. धन्यवाद.